नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया अहमदपूर तालुक्यातील मोजे बेलूर येथील. मोजे बेलूर येथे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान झाले असून नदीपात्रा शेजारील शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसला आहे. नदीपात्रातील पाणी बाहेर आल्यामुळे शेतातील पिके मुळासकट उखडून पडली आहेत. या पिकाची पाहणी करून पंचनामे करण्यात यावे व त्यांना अतिरिक्त अनुदान देण्यात यावे अशी त्यांची मागणी होती. यावेळी प्रशासनाच्या वतीने तलाठी थोरात मॅडम व कृषी सहाय्यक अधिकारी गिरी मॅडम यावेळी दाखल झाल्या होत्या. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांची पाहणी करून त्याचे पंचनामे करण्यात आले. यावेळी प्रतिनिधी नागेश लांजे यांनी साधला आहे संपर्क, पाहूया क्षणचित्र.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. अहमदपूर तालुक्यातील मी आता बेलूर येथे आहे आणि या ठिकाणी जवळपास नदीला पूर आला अतिवृष्टीमुळे आणि नदीच्या दोन्ही साईड जवळपास अर्धा किलोमीटर पूर होता आणि ह्या पुरामुळे खूप मोठे नुकसान झाले आहे शेतकऱ्यांचं. जवळपास पिकं मुळासकट उखडले आहेत. तर ह्या पुरामुळे एकंदरीत इथं जे काही नुकसान झाले त्यासाठी या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी तलाठी व कृषी सहाय्यक अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत व सर्व शेतकरी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी थेट संपर्क साधणार आहोत. या ठिकाणी जे काही नुकसान झालं आहे सर, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कशा प्रकारे आता जे काही पिकं नुकसान झाले तुम्ही काय सांगाल? म्हणजे आतापर्यंत असा पाऊस झाला आणि याच्या अगोदर पण पाऊस झाले, पण ह्या वर्षीचं जे नुकसान आहे खूप मोठ्या प्रमाणात झाले.
ते आता सांगायचं शेतकऱ्याचं काय सांगायचं काय राहिलं नाही, एवढं नुकसान झालं. आता इथं काय बघू लागलो तुम्ही, काय कुठं कुठल्या कुठं काय झालं, काही ऊस बघा, हे सोयाबीन बघा.
या ठिकाणची परिस्थिती पाहिली असता नदीच्या दोन्ही काठला जवळपास म्हणजे अर्धा अर्धा किलोमीटर, एक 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 किलोमीटर जवळपास सर्व नुकसान होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
ह्याच्यावर मारा शूटिंग मारा जरा ह्याच्यावर.
शासनाच्या वतीने कशा प्रकारे पंचनामा करण्यात येणार आहेत? आपण कृषी सहाय्यक अधिकारी गिरी मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी थेट चर्चा करूयात. मॅडम, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, प्रशासनाच्या वतीनं पंचनामे करून त्यांना अतिरिक्त एक मदत देणं गरजेचं आहे शेतकऱ्यांना अशा परिस्थितीमुळे, तर प्रशासनाचे काय आदेश आहे, काय सांगाल तुम्ही?
आम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन सध्या पंचनामे सुरू आहेत. ते पंचनामे झाल्यानंतर आम्ही ते ऑफिसला दाखल करून
म्हणजे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे, म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा काही आर्थिक लाभ होईल का आणि शासनाच्या वतीने यावरती काही काही वरच्या स्तरावर मीटिंग काही झाल्यात का आता?
हां, निश्चितच होईलच ना, होणारच आहे.
म्हणजे मीटिंग शासनाच्या वतीने आपल्याला आदेश आहेत सर्व पंचनामे करून घेण्यासाठी आणि शासनाला जी काही आहे तर कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना अतिरिक्त अनुदान देणं गरजेचं आहे.
आहे.
कारण सरसकट देण्याऐवजी जर अतिरिक्त ज्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन त्यांना अतिरिक्त मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची देखील मागणी आहे. आणि सर्वच पाहिलं तर पिकाचं मुळासकट नुकसान होणे आणि मातीसहित वाहून जाणे म्हणजे यावर्षीचा जी अतिवृष्टी झाली त्यामुळं खूप मोठं नुकसान. आता पाणी म्हणजे ऊस देखील उखडून पडले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ऊसाची परिस्थिती अशी झाली आहे की माती बुडाची चक माती गेली आहे वाहून, काहीच राहिलं नाही ऊसाच्या बाबतीत. ऊस सगळे साफ होऊन गेले ते.
ऊस जर उखडून गेले असते तर बारीक पिकाचं काही आपण या ठिकाणी बोलू शकत नाही. त्यामुळं प्रशासनानं व अहमदपुरातील जे काही प्रशासकीय आहे, तहसीलदार यांनी ही सर्व बेलूर येथील सर्व परिस्थिती पाहून शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. याच ठिकाणी बेलूरचे रामकिशन गुंडरे शेतकरी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात की एवढा पाऊस झाला कसा आणि म्हणजे यांच्या नजरेमध्ये कधी होता का, म्हणून काय सांगाल, आजपर्यंत जो पाऊस झाला आहे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान.
आतापर्यंत मी ही कधीच पाऊस बघितलेला नव्हता. एवढा भरपूर पाऊस झाला की ज्या ठिकाणी मी कधीही पाऊस न पाणी गेला त्या ठिकाणी मला डोके इतकं पाणी गेलं होतं. कमीत कमी 5 फूट उंचीचं पाणी गेलं होतं जिथे मी अद्याप न गेल्या ठिकाणी.
आता शासनाला तुम्ही काय सांगाल नेमकं?
आम्हाला काही मदत द्या म्हणतो काहीतरी ह्याच्याबद्दल, पिकाच्या नुकसानाबद्दल.
शेतकऱ्यांना आता तुम्ही जे शेतीमध्ये खर्च होतोय, आता जर पिकाचं नुकसान झालंय, तुम्हाला वेगळी मागणी म्हणजे त्यांना काय वाटतंय तत्पर ते आपल्याला लगेच शासनाने नुकसान भरपाई द्यावी. सगळे आता प्रशासनाच्या वतीने पंचनामे करायसुद्धा देखील आलेले आहेत, तर तुम्ही त्यांच्या वतीने काय मांडाल तुमच्या व्यथा?
माझ्या मतानं असं आहे की मी आतापर्यंत कमीत कमी या रानामध्ये एकरी जवळपास 15 ते 20 हजार रुपये खर्च केलेला आहे एका एकरला. तर जवळपास माझं 5 एकर रान आहे इथं, तर त्याचे जवळपास माझे जवळपास आतापर्यंत 1 लाख रुपये खर्च झालेला आहे. याच्यामध्ये पेरणी आली, कोरपण आलं, फवारणी आली, खात बी, नांगरटी वगैरे पूर्ण आलं याच्यामध्ये.
इथं 5 एकरला जर एका एकरला जर 20,000 रुपये खर्च येतोय तर शेतकऱ्याला या 5 एकरसाठी जवळपास लाख रुपये मोजावे लागतात. हे लाख रुपये त्यांनी कुठून तरी घेऊन कुठून उसने घेतले असतील. हे सर्व परिस्थिती असताना आता शेतकऱ्यावर मोठं संकट ओढावलं आहे. कारण जर आता ह्या प्रशासनाच्या वतीनं जर शेतकऱ्यांना कुठली नुकसान भरपाई देण्याचे अद्यापही कुठला पण निर्णय झाला नसेल तर शेतकऱ्याच्या व्यथा या ठिकाणी खूप होणार आहेत आणि त्यांचा संताप वाढणार आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने तत्काळ दखल घेऊन जे काही नदीकाठचे शेतकरी आहेत त्यांना अतिरिक्त पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण शेतकऱ्याच्या अनेक ठिकाणी आपण तालुक्यामध्ये पाहत असतो आत्महत्या होत आहेत का तर ह्याच कारणामुळं, कारण शेतकरी कष्ट करून बी रुजवतो करतो आणि त्याच्या हातामध्ये ज्यावेळेस पीक येतं त्यावेळेस निसर्गाचा कोप होऊन हे सर्व नाश झालेला आहे या ठिकाणी. तरी सर्वांच्या शेतकऱ्यांची आता मागणी आहे की अहमदपूर प्रशासनाने तहसीलदार अधिकारी व सर्व कृषी सहाय्यक यांनी शेतकऱ्यांना करावी तत्काळ पंचनामे करून त्यांच्या काय जे काही नुकसान भरपाई झाली ते त्वरित द्यावी असं त्यांची मागणी आहे. तोपर्यंत पाहत राहा Marathwada Live News. Nagesh Lanje, Belur येथून अहमदपूर.